सांगली लोकसभा मतदारसंघात उमेदवारी मिळवण्यात डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना यश आलेलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी चंद्रहार पाटील आहेत. पहिल्यांदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आभारी आहे, thank you.
सांगलीच्या जागेबाबत मोठा तिढा निर्माण झाला होता, मात्र शिवसेनेकडून या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली होती. आता अधिकृत उमेदवारी जाहीर केलेली आहे. उमेदवारी जाहीर केल्यानंतर आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे आणि मित्रपक्षांना तुम्ही काय आव्हान करतात?
उमेदवारीविषयी माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नव्हती. उमेदवारी ही माझी फायनल होती. ज्या दिवशी 21 तारखेला आदरणीय उद्धव साहेबांची मिरज शहरामध्ये सभा झाली, त्या सभेत ज्यावेळेस माझी उमेदवारीची घोषणा झालेली होती, कारण पक्षप्रमुखांनी ज्यावेळेस उमेदवारीची घोषणा होती त्यावेळेस ती फायनल मानली जाते. पण कमी बाकी महाविकास आघाडीतील घटक पक्ष सर्वांनी त्यांना मागण्याचा अधिकार आहे, त्याबद्दल माझं दुमत नाही. त्यांनी आजपर्यंत चढाओढ झाली उमेदवारी मागण्यासाठी, पण आज महाविकास आघाडी म्हणून माझं नाव फायनल झालेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा शिवसेना, आम्ही एकत्र मिळून काम करणार आहोत. आणि येणाऱ्या उद्यापासून आमचा प्रचाराचा आणि माझा उद्धव साहेबांची सभा झाल्यापासून प्रचाराचं नियोजन पूर्ण झालेलं आहे. 3 तालुक्यामध्ये प्रचार पूर्ण झालेला आहे आमचा. आता उद्यापासून आज त्या प्रचाराला अजून गती लागेल.
मैदान कोणतंही असो, मैदान आपण मारणार असं तुम्ही जाहीर केला होता. या उमेदवारीच्या मैदानामध्ये टांग असेल, धाक असेल का धोबीपछाड, कुठला डाव तुम्हाला यशस्वी झाला असं वाटतं?
आज 10 वर्षातला पूर्ण जर आलेख बघितला आपण, विद्यमान खासदारांचा असेल आणि मी जे कामं केलेले आहेत, जे प्रामाणिकपणे जनतेसमोर गेलेलो आहे, आज प्रचाराच्या निमित्तानं प्रत्येक गावोगावी जाऊन लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत भेटून त्यांच्या अडीअडचणी समजून घेतो आहे, बोलतो आहे प्रत्येकाबरोबर. ह्या गोष्टीत सर्व जनतेचं समाधान वाटतं की उमेदवार स्वतः येऊन भेटतो आहे, बोलतो आहे, आपल्या अडचणी समजून घेतो आहे. आणि ह्यापूर्वीही माझी आज उमेदवार म्हणून जातो आहे, पण गेली 2 वर्ष झालं मी सामाजिक कामाच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये गेलो, मग ते रक्तदान असेल, बैलगाडी स्पर्धा असतील, तालमीच्या कामाच्या माध्यमातून असेल, पण त्या अनेक माध्यमातून मी संपूर्ण गावामध्ये माझं जाणं झालेलं आहे. त्यामुळे आता आज उमेदवार म्हणून जातो आहे, त्यामुळे त्याच गोष्टीला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो सगळीकडे.
प्रश्नाला जरी उत्तर दिलं नाही तरीसुद्धा एक विषय असा आहे की काँग्रेसचे नेते नाराज आहेत, तर कशा पद्धतीने नाराजी दूर केली जाईल? तुम्ही अगोदरही सांगितलं होतं की उमेदवारी कुणालाही मिळाली तर प्रचार करू, मग आता तुमचं कशी भूमिका असणार आहे?
नाराज कुणीही नाही, ते फक्त आपल्या परीने प्रयत्न करत होते की ही जागा काँग्रेसला सुटावी. आज धरून चला, आज जागा काँग्रेसला सुटली असती तर आज शिवसैनिक म्हणून, शिवसेना म्हणून नाराज न होता आम्ही आमचे प्रयत्न केले ना जागा सुटण्यासाठी. आम्ही उद्या त्यांच्याबरोबर त्यांच्या पाठीशी ठाम उभा राहिलो असतो. फक्त नाराज कोणी नाही, फक्त प्रयत्न करत होते की ही जागा काँग्रेसला राहावी, ही जागा शिवसेनेला राहावी, अशा पद्धतीने प्रयत्न चालू होते. आणि नाराजी कोणाची आहे असं मला वाटत नाही, कारण आज महाविकास आघाडी सांगली जिल्ह्यापुरती महाविकास आघाडी नाही, संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारत देशात इंडिया आघाडी काम करते. त्यामुळं कोण नाराज कोण नाही. उद्यापासून आम्ही का प्रचाराला सुरुवात करू सगळेजण एकत्र मिळून.
प्रचार कशा पद्धतीने असणार, कोणकोणते नेते महाविकास आघाडीचे सांगलीमध्ये प्रचाराला येतील?
आत्ता एक दौरा फायनल झालेला आहे. काल दुपारी 2 तारखेला आदरणीय उद्धव साहेबांची सभा सांगली शहरामध्ये होणार आहे. त्यानंतर महाविकास आघाडीची एक सभा मोठी होईल, ती अजून शहराचं अजून फायनल झालेलं नाही, पण 2 तारीख ही फायनल आहे. उद्धव साहेबांची सभा सांगली शहरामध्ये होणार आहे. त्यानंतर पवार साहेबांची सभा होईल, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असतील त्यांच्या सभा होतील, पण ते अजून ठिकाण आणि तारीख ठरलेली नाही. एक ते दोन दिवसात सगळं तारखा बाहेर समजतील सर्वांना.
नक्कीच बघतो की गेल्या काही महिन्यापासून अशी चर्चा होती की उमेदवारीमध्ये विशाल पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम होतो का चंद्रहार पाटील यांचा राजकीय बळी जातो. मात्र अखेरीस उमेदवारी मिळवण्यास चंद्रहार पाटील यांना यश आलेलं आहे आणि सध्या तरी उमेदवारीबाबत मात्र विशाल पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम झाला आहे असंच म्हणावं लागेल.